मित्रांनो, आज आपण चंदनवंदन किल्ला एक्सप्लोअर करणार आहे. चला तर मग बघूया पुढं आपण. हे दोन दुर्ग आहेत, एक चंदन आणि एक वंदन म्हणून. चला तर मग पाहूया. हा आहे किल्ल्याचा प्रथम प्रवेशद्वार. अर्ध्या तासाच्या पायपीटनंतर आपल्याला किल्ल्याचा प्रथम प्रवेशद्वार लागतो. शिवाजी महाराजांच्या काळातलं सुंदर असं दरवाजाचं बांधकाम आहे. अजून चांगल्या स्थितीत हा दरवाजा आहे. किल्ल्याचा प्रथम प्रवेशद्वारातून आपण पुढं आल्यानंतर हा दुसरा प्रवेशद्वार आपल्याला लागतो. ह्या प्रवेशद्वाराची बी रचना खूप चांगल्या रीते केलेली आहे. अतिशय सुंदर असं याचं बांधकाम आहे.
चांगल्या वास्तू व चांगलं बांधकाम अजून चांगलं आहे ते. किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातनं पुढं आल्यानंतर आपल्याला चुन्याचा गाणा दिसतो. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे आता. नंतर थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला पायऱ्यांचे अवशेष दिसतात. चला थोडं पुढं जाऊया आणि बघूया किल्ला नक्की कसा आहे. पायऱ्यांचा टप्पा पार केल्यानंतर आपण किल्ल्यांच्या वर आलेलो आहे. पायऱ्यांचा टप्पा वर चढून आल्यानंतर आपल्याला हे जुने अवशेष दिसतात. बरीच पडझड झाली आहे, पण अवशेष आहेत. ही जुनी वास्तू आहे त्या काळातली, पण आता ही कशाची वास्तू आहे ते आपल्याला सांगता येणार नाही. बांधकाम वास्तूचं चांगल्या स्थितीत आहे. अशा तीन तीन खोल्या आहेत. थोडं वर आल्यानंतर आपल्याला हे जुने वाड्याचे अवशेष दिसत आहेत. पडझड खूप झाली आहे, पण हे अवशेष आहेत किल्ल्याचे. शंकरांचे इथं मंदिर आहे. खाली काय आपल्याला जाता यायचं नाही. आत्ता आपण किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या पॉइंटला आहे. आत्ता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे, किल्ला उतरण्याच्या मार्गाला.